तू सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
तू सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील गरवाड, जुन्या गरवाड फाटीवरती. मित्रांनो, आज 24/10/2025 रोजी होणारं सरपंच केसरी एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन कसं केलंय, तर मित्रांनो आपल्या समवेत आयोजक आहेत. तर सर नमस्ते.
नमस्कार.
प्रथमतः आपला परिचय करून द्या.
कांतीलाल लवटे.
तर हे मैदान कशाच्या संदर्भात आहे?
हे मैदान निवृत्तीदादा शंकर गोरड यांच्या पंचम पुण्यतिथीनिमित्त एक आदत एक बैला एक आदत एक बैल असं घेतलेलं आहे. 24/10/2025 रोजी घेतलेलं आहे.
या मैदानाचं तर या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय आहे?
या मैदानातील जे प्रथम बक्षीस आहे ते प्रथम बक्षीस आहे 1,01,000 रुपये. द्वितीय बक्षीस आहे 71,001 रुपया. तिसरं बक्षीस आहे 41,001. चौथं बक्षीस आहे 31,001. पाचवे बक्षीस आहे 21,001.
सहावे बक्षीस आहे 15,001. त्याचबरोबर सातवे बक्षीस आहे 10,001. आपण या मैदानामध्ये क्वार्टर फायनल सुद्धा घेतोय. क्वार्टर फायनलचे पुढील प्रमाणे बक्षीस असतील. प्रथम बक्षीस असेल 10,001, दुसरे बक्षीस असेल 7,001, तिसरे बक्षीस असेल 5,001, चौथे असेल 4,001, पाचवे असेल 3,001, सहावा क्रमांकासाठी असेल 2,001 आणि सातवं बक्षीस असेल 1,001.
तर या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
या मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये असेल.
तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तसेच माळशिरस तालुका यांनी बैलगाडी संघटनेने घातलेल्या नियमानुसार हे मैदान पार पडेल का?
हो, त्याच नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल.
तर या मैदानाचं फाट्याचं अंतर किती आहे आतलं आणि बाहेरचं?
या मैदानाचं फाट्याचं अंतर 850 फूट रनिंग ठेवलेलं आहे आणि 13 फुटे आपण रुंदी ठेवली फाट्याची.
आतलं?
आतलं, हां.
तर या मैदानावरती पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असतील का?
हो, राहणार आहेत.
या मैदानासाठी शासकीय परमिशन आहे का?
आहे, मिळालेले आहे परमिशन. परमिशन आम्ही टाकलेले आहे. मिळाली ना? मिळालेली आहे.
तर आपल्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या ग्रुपला जाहीर हे पाठवले जाईल का?
हो, पाठवले जाईल, परमिशन पाठवले जाईल.
मैदानावरती बैलगाडी मालकांना तुम्ही काय आवाहन कराल?
सर्व बैलगाडी मालकांना एकच आव्हान करतो की मैदान पूर्णपणे हे रीतसर होणार आहे. सर्वांनी लवकरात लवकर 23 तारखेपर्यंत नोंद करून घ्यावी आणि मैदानाची शोभा वाढवावी.
मित्रांनो, आपल्या समोर गोरडगावचे माजी सरपंच आहेत. नमस्ते सरपंच.
नमस्ते.
या मैदानावरती तुम्ही अतिशय सुंदर मैदान घेतलेलं आहे. फाटे बी अतिशय चांगले चालू.
बैलगाडी मालकांना मी सांगतो की आमचं वर्ष दुसरं आहे, पर्व दुसरं आहे.
पर्व दुसरं.
आणि पर्व दुसरं असताना गेल्या वर्षी जे यांनी आले होते त्यांनी बघितलेलंच आहे निकालाची आमची परिस्थिती. म्हणजे कुठल्याही बैलावर आमच्या कुठं मुख्य प्राण्यावर अन्याय होणार नाही आणि निकाल देताना बैलाचा कुठलाही अवयव पुढं असेल त्यावर निकाल आम्ही देतो. आणि लॉबी टचला पूर्ण तास आदत असल्यामुळे पूर्ण तासातनं तास पलटी मारलं तरच आपण गाडी बाद करणार आहे.
गाडी बाद आणि जो पुढे निकाल जो हे असेल
ज्याचा अवयव पुढे येईल त्याच्या अनुसार निकाल देणार आहे.
या मैदानावरती खाली पट्टी आहे का?
मग पट्टी आहे या मैदानावर.
जण पंच म्हणून कोण काम पाहणार?
पप्पू म्हणले पाहणार आहेत.
समालोचक कोण आहेत?
वाघमोडे, माळशिरसचे संपत वाघमोडे.
संपदा वाघमोडे. तसंच कोणत्या चॅनलवरती लाईव्ह प्रेक्षेपण केलं जाईल?
लाईव्ह प्रेक्षेपण शरद अड्डा या चॅनलवर केलं जाणार आहे.
या मैदानावरती तुम्ही दुसरं बक्षिसाच्या व्यतिरिक्त दुसरं काय घेतलेलं आहे का?
बक्षिसाच्या व्यतिरिक्त एक चांदीची मूर्ती आम्ही आणि ढाल ठेवलेली आहे, ती पण ह्याला फायनलला विजेत्या बैलगाडी मालकांना.
आणि क्वार्टर फायनलला फक्त ढाल ठेवलेले.
फक्त
चांदीची मूर्ती मेन फायनलला सगळ्याच जेवढ्या फायनलला गाड्या उतरतील तेवढ्यांना चांदीची मूर्ती आहे.
या मैदानाला आजूबाजूला वडा, वीर, नाला कुठला अडथळा आहे का?
या बाजूला वाडा, नाला, वीर कुठली सुद्धा अडथळा नाही. आणि मैदानाचे अतिशय सगळे माझ्या मित्रमंडळींनी पूर्ण कष्ट करून आम्ही मैदान उभा केले की पाठीमागच्या मैदानात बघितलं आपण थोडंसं मैदान तिरकं होतं, टेपर दिसत होतं. अशी कुठलीही परिस्थिती आम्ही ठेवलेली नाही. मैदान हे जुना बैलपोळा म्हणून मैदान पूर्वीपासून होतं, पण इथं घेत नव्हती, बाजूला घेत होती, त्यामुळे आता ही जुनंच मैदान आहे आमचं.
या मैदानावरती वैद्यकीय अधिकारी उपलब्ध असतील का?
हो, दिवसभर वैद्यकीय अधिकारी उपलब्ध आहेत.
त्याचप्रमाणे या मैदानाचं शासकीय अधिकारी यांनी पाहणी केलेले आहे का?
शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणी केलेलं आहे आणि परमिशन बी मला मिळालेलं आहे.
तर तुम्ही येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल?
बैलगाडी मालकांना येणाऱ्या एकच आवाहन करून जास्तीत जास्त संख्येने बैलगाडी मालकांनी आम्ही शर्यत घेतली या शर्यतीसाठी उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती आहे. आणि जी त्यांची व्यवस्था इथं आम्हाला जेवढी करता येईल तेवढी आम्ही 100% परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि करणार आहे.
मैदानाचं ऑनलाईनचं प्रोसिजर कधीपासून चालू झाले?
16 तारखेपासून झालेले आहे ऑनलाईन नोंद चालू.
किती तारखेपत्र ऑनलाईन नोंद राहील?
23 तारखेपर्यंत संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
ह्या मैदानाचा लॉट किती वाजता काढले जातील?
लॉट 8:30 वाजता काढणार.
संध्याकाळी 8:30 वाजता.
संध्याकाळी 8:30 वाजता.
मैदानावरती काही अडचण आली तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे कळवले जातील का?
हो, 100% कळवलं जाणार.
तुम्ही येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त संख्येने उपलब्ध व्हावे हे बैलगाडी मालकासनी आव्हान आहे.
मित्रांनो, शंकर बैलाचे मालक आहेत. काय सांगाल या मैदानाविषयी?
एक सांगतो की सर्वांनी उपस्थित राहून ह्या मैदानात शोभा वाढवावी आणि ऑनलाईन नोंद 23 तारखेपर्यंत आहे. सर्वांनी ऑनलाईन नोंद करून आम्हाला सहकार्य करावे हीच नम्र विनंती.
चालते, धन्यवाद.